नमस्कार, आज आपण body language कसं असावं याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भाषण करताना तुमचं body language खूप महत्त्वाचं आहे. बरेच लोक असे आपण पाहतो की बोलताना माईक समोर असतो आणि त्यांचं बोलणं सारखं इकून इकडं इकून इकडं असं हलणं असतं. तर ही चाल, ही जी हालचाल आहे, ही हालचाल अनाठाई भाषण करणाऱ्यांकडे नसावी. तुमचं बोलणं चालू आहे, तुमची बॉडीची भाषा तेच बोलली पाहिजे जे तुम्हाला बोलायचं. म्हणजे अनाठाई हालचाल नको, पेनाशी खेळणं नको, लेडीज असतील तर पदराशी खेळत खेळत नको बोलणं, आणि तुमची नजर वर करून नको नाही बोलायला पाहिजे. त्याचं कारण आहे, तुम्ही वर नजर घेऊन जर बोललात तर तुम्ही नवीन आहेत असं लगेच लक्षात येतं, किंवा नजर चोरली तुम्ही लोकांकडून, लोकांच्या नजरेला नजर तुम्ही दिली नाही तर तुम्ही नवखे आहात हे लगेच लक्षात येतं. नजरेवरून म्हणजे माणसाची नजर सुद्धा बोलत असते. जसं तुम्ही बोलताय तसं तुमची नजरही बोलते, तुमचे हात बोलतात, तुमची संपूर्ण बॉडी बोलत असते, आणि म्हणून त्याला body language म्हणतात. बॉडीची भाषा, ठीक आहे ना, body language शरीराची भाषा. जसं तुमचे शब्द काहीतरी संदेश देणार आहे तसं तुमचे बॉडी सुद्धा संदेश देणार आहे. आपण डोळ्यातून संदेश देतो, हातातून संदेश देतो, भुवया सुद्धा संदेश देतात माणसाच्या. मग तुमची बॉडी सुद्धा बोलली पाहिजे, पण जे शब्द बोलतायत, जे तुम्ही बोलणार आहेत आतून शब्दाच्या माध्यमातून, तेच शरीराच्या माध्यमातूनही बोललं पाहिजे. म्हणजे body language असलं पाहिजे. मग त्यासाठी हात वा असे बांधून बोलू नका, हाताशी मागं ठेवून बोलू नका, हात खिशात घालून बोलू नका, हात मोकळे ठेवा. आणि हात कुठं ठेवावेत प्रश्न आहे बऱ्याच लोकांना, त्यांचे हात इथं असले पाहिजे. बरेच लोक ते डायसला असं चिटकून बोलणं, पाय डायसला लावणं, एक पाय सेल सोडणं, या ज्या चुका आहेत त्या वारंवार अनेक लोकांकडून होतात आणि या प्रॅक्टिकली कव्हर करून घ्यावा लागतात चुका बऱ्याच लोकांच्या. बऱ्याच लोकांचं body language हे काही लोकांचं जास्तीचं होतं, काही लोकांचं खूप कमी येतं. निव्वळ कमी सुद्धा body language नसावा आणि body language हे जास्तीचंही नसावं, पण तुमच्या व्यक्तित्वाला, तुमच्या व्यक्तिमत्वाला जे शूट होतं तेवढंच body language तुम्हाला जे शोभतं तितकंच body language तुमचं आलं पाहिजे. काही लोकांना जास्तीचं body language शोभतं, काही लोकांना जास्तीचं body language शोभत नाही. तुमच्या व्यक्तिमत्वाला जेवढं शोभेल तेवढंच body language तुमचं आलं पाहिजे. म्हणून भाषण करताना havbhav कसे असावेत, body language कसं असावं, हे खूप महत्त्वाचं आहे, हे खूप मॅटर करतं तुमच्या भाषणामध्ये. आणि म्हणून हे body language सुद्धा आम्ही आमच्या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून कव्हर करून घेतो आणि खात्रीनं स्टेज डेअरिंग तर येऊन जाते हो. स्टेज डेअरिंग म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही, थरथर होणं धडधड होणं ही मोठी गोष्ट नाहीये, हे लगेच येऊन जातं. म्हणून आमच्या तीन दिवसीय निवासी प्रशिक्षणाला प्रचंड गर्दी असते. प्रत्येक महिन्याला हे प्रशिक्षण मी तीन दिवसाचं राबवतो. तिथं राहण्याची जेवणाची उत्तम सोय तर असतेच, पण आम्ही लोणावळ्यातले काही निवडक पॉईंट सुद्धा दाखवतो. बरं, नुसतं फिरणं नाहीये, पॉईंट दाखवत दाखवत तुम्हाला बोलायला लावतो. डे स्टेज डेअरिंग पण तिथं कव्हर करून घेतो सगळ्यांसमोर बोलायला लावून सगळ्यांमध्ये, आणि चलत चलत पॉईंट पण दाखवतो. म्हणजे सहलही होते, फिरणंही होतं, लोणावळा पाहणंही होतं आणि भाषण कला शिकणंही होतं, ते खात्रीनं. असा टाइमपास अजिबात तुमचा होणार नाही, हे मात्र मी शंभर टक्के सांगेल. येणारं निवासी प्रशिक्षण आपलं सत्तावीस अठ्ठावीस तारखेला, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला आहे, त्याचं बुकिंग करा. प्रत्येक महिन्याला वाट होतं, पण बुकिंग अगोदर करावं लागतं तरच तुम्हाला येता येतं. आणि म्हणून तुमच्या अगोदर बुकिंग करा, कुठल्याही महिन्यातलं बुकिंग आताच करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.